भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं जिल्हास्तरीय नमो चषक बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देवेंद्र कोठे आणि भाजपाच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं नमो चषक जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन सत्यविजय गार्डन, सोलापूर या ठिकाणी रमा जगदीश बहुउद्देशीय महिला उत्कर्ष संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. या स्पर्धेत सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर येथील 150 खेळाडूंनी भाग घेतलाय. या स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून प्रशांत पिसे आणि इरण्णा जमादार, समेत हुल्ले, सचिन चव्हाण, संस्कार भस्मे, समर्थ घोडके हे काम पाहत आहेत. या स्पर्धेचं आयोजन ओबीसी मोर्चा अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केलं आहे. यावेळी सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनचे सचिव शरद नाईक, संतोष पैकेकरी, अध्यक्ष सुशील कुमार शिंदे, भावी प्रशाला हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा शहर चिटणीस रवी भवानी, मंडल सरचिटणीस राजशेखर येमूल, माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड, आनंद गोस्की, सुरेश अदेली, विठ्ठल सरवदे, दक्षिण भारतीय आघाडीचे माजी अध्यक्ष नरसिंग सरला, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष संतोष गायकवाड, ओबीसी युवा मोर्चाचे निलेश गर्जे, गोपी पुराणिक आदी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केलं, तर आभार उपाध्यक्ष संतोष गायकवाड यांनी मानले.